आपलं नागपूर आपला उत्सव, खासदार सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस. आज या महोत्सवाचं समापन सुप्रसिद्ध संगीतकार गायक अजय अतुल यांच्या गायनाने होणार आहे. सगळ्या नागपूरकर रसिकांचं खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीतर्फे आम्ही मनापासून स्वागत करतो. या महोत्सवाची संकल्पना ज्यांची आहे ते आदरणीय Nitin Gadkari साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांच्यासह इथे उपस्थित असलेल्या नागपुरातील सगळ्या मान्यवरांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. सात तारखेपासून सुरू झालेला हा महोत्सव आज ज्याचं समापन होत आहे. सगळ्या रसिकांनी या महोत्सवाचा प्रचंड आनंद घेतला आणि खरंच आजच्या दिवशी पुढच्या महोत्सवाची आपण सगळे वाट बघतो. साहित्य, संगीत, कला, नाटक यांनी तर हा रंगलेलाच आहे, पण त्याचबरोबर भक्तिरस आणि रांगोळीच्या रंगांनी सुद्धा हा रंगलेला आहे. तर काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांनी सुद्धा या महोत्सवामध्ये एक वेगळाच आनंद आणि ऊर्जा निर्माण केली.
खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीनं आयोजित आजच्या या समारोपीय कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्याला दीप प्रज्वलनानं करायचं आहे. या खासदार सांस्कृतिक महोत्सव महोत्सवाचे प्रणेते आणि या देशाचे नेते माननीय नामदार Nitin Gadkari यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. हिंगणघाट लोकसभा मतदारसंघाचे आमदार आमदार समीर कुणावारजी यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. माजी खासदार सुनील मेंढे यांचे इथे आगमन झालं आहे, त्यांनाही विनंती आहे की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. हो, दीप प्रज्वलनाला मी सर्व सन्माननीय अतिथींना विनंती करतो की त्यांनी कृपया दीप प्रज्वलन करावं. या वर्षीच्या महोत्सवामध्ये जितके काही कार्यक्रम आयोजित करण्यात आले त्या सगळ्या कार्यक्रमांपेक्षा आजच्या कार्यक्रमाला उसळलेली गर्दी हा नवा उच्चांक आहे. या सभागृहामध्ये पाय ठेवायला सुद्धा कुठे जागा नाही. अगदी या स्टेडियमची गॅलरी सुद्धा खचाखच भरलेली आहे. आणि म्हणून आपल्या रसिकांना विनंती आहे की या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद आपण निश्चित लुटा.
आपल्या आपल्या सर्वांसाठीच माननीय Nitin Gadkari यांनी हा महोत्सव आयोजित केलाय. आजपर्यंत आपल्या सगळ्यांचं भरपूर सहकार्य लाभलंय. असं सहकार्य आजच्याही कार्यक्रमाला आपलं लाभावं अशी आपल्या सर्वांच्या चरणी नम्र विनंती आहे.
या प्रभागात यांना आल्याशिवाय जमत नाही तेव्हा ते बरोबर तुमच्या घरी येऊन, अरे बा कसा आहे ते, असं नाही आहे, तुम्ही नाही आले तरी जमण्यास जाऊ द्या.
माननीय अजय संचेतीजी यांना विनंती आहे की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. माजी खासदार आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय अजय संचेतीजी यांचंही व्यासपीठावर आगमन झालंय. मी हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माननीय आमदार समीरजी कुणावार आजच्या समारंभाचे सन्माननीय प्रमुख अतिथी आहेत. मी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक अनिलजी सोले यांना अशी विनंती करतो की त्यांनी आमदार समीर कुणावारजी यांचं स्वागत करावं, सत्कार करावा, सन्मान करावा.
माजी खासदार सुनीलजी मेंढे व्यासपीठावर विराजमान आहे. मी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सन्माननीय सदस्य श्री संदीपजी गवई यांना अशी विनंती करतो की त्यांनी सुनील मेंढे यांचं स्वागत करावं, त्यांचा सन्मान करावा. माजी खासदार आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय अजय संतेजीजी व्यासपीठावर विराजमान आहे. मी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सदस्य चेतन कायरकर यांना अशी विनंती करतो की त्यांनी माननीय अजय भैयांचं स्वागत करावं, सन्मान करावा, सत्कार करावा. मी माननीय नामदार Nitin Gadkari यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्याशी हितगुज साधावी आणि त्यानंतर आपण या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया.
नमस्कार. आज आपला या सांस्कृतिक महोत्सवाचा अजय अतुल यांच्या कार्यक्रमाने समारोप होणार आहे. नागपूरच्या जनतेने या आपल्या महोत्सवाला जो अपूर्व आणि ऐतिहासिक प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या बारा दिवस कार्यक्रम चाललेत. भारतीय संस्कृती, कला, साहित्य, कविता, नृत्य, नाटक, संगीत याची अतिशय उत्तम प्रदर्शन या ठिकाणी झालं. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकारही आलेत आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जीवनाची गाथा या रूपाने जवळपास दोन हजार कलाकारांनी अतिशय सुंदर असं त्यांच्या जीवनावर आधारित नाटक देखील प्रस्तुत केलं. आपली आपला इतिहास, आपली संस्कृती, आपली विरासत मजबूत व्हावी म्हणून आपण यावर्षी तीन वर्ल्ड रेकॉर्ड पुन्हा झाले. मागच्या वर्षी दोन झाले होते. भगवद्गीतेचे तीन अध्याय या मैदानावर आणि याशिवाय अजून सात मैदानावर त्रेपन्न हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांनी पूर्णपणे तिन्ही अध्याय पाठ म्हटले आणि एक रेकॉर्ड या ठिकाणी झाला.
संत ज्ञानेश्वर महाराजांना एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, तेव्हा त्यांच्या संजीवनी समाधीचा जो सोहळा होता त्याच्या अनुषंगाने लहान विद्यार्थ्यांनी त्यांच्या जीवनावर आधारित अतिशय उत्तम नाट्य देखील या ठिकाणी प्रस्तुत केलं आणि यांनी अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम झाला. संस्कार भारतीने आपल्या संस्कृतीवर आधारित अतिशय उत्तम सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी जवळपास दीड हजारापेक्षा जास्त कलाकारांनी साजरा केला. या सगळ्या कार्यक्रमामध्ये अतिशय शिस्तबद्ध रीतीने आणि सकारात्मक पद्धतीने आपल्या सर्व रसिकांनी या प्रतिसाद दिला. या महोत्सवाला कुठलंही गालबोट लागेल अशी एकही घटना घडली नाही. ही गोष्ट खरी आहे की अनेक वेळा या स्टेडियमची क्षमता कमी पडल्यामुळे अनेक कार्यक्रमांना आपण या ठिकाणी अनेक लोकांना आपली इच्छा असूनही आतमध्ये घेऊ शकलो नाही. काही लोकांना परत जावं लागलं, पण शेवटी याला मर्यादा होती. आजचाही कार्यक्रम पूर्ण फुल झालेला आहे. बाहेर हजारो लोक उपस्थित आहेत. त्यांच्याकरता आपण काही ठिकाणी स्क्रीन पण लावलेले आहेत, पण तीन ठिकाणी स्क्रीन पण लावले आहेत, तेव्हा त्यांची मी क्षमा मागतो. जेवढ्या लोकांना ऍडजस्ट करता येईल त्यांना आपण ऍडजस्ट करण्याचा प्रयत्न करू. जसा आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेतले तसं या ठिकाणी भक्ती महोत्सव देखील बाजूच्या पेंडॉलमध्ये आपण बारा दिवस केला आणि या सगळ्या कार्यक्रमामधून आपल्या इथे रामरक्षा स्तोत्र असेल, हनुमान चालीसा असेल, गजानन महाराजांची पोथी असेल, अनेक विषयावर कधी कधी तीन हजार, पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार पर्यंत सकाळी नागपूरकर जनतेने या ठिकाणी येऊन या सगळ्या कार्यक्रमालाही पण अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिला. लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातल्या नागरिकांचा उत्साह हीच या कार्यक्रमाची सगळ्यात मोठी ताकद होती. आणि मला अतिशय आनंद आहे, सभा समाधान आहे की सर्वांनी शिस्तही पाळली, पण त्याचवेळी स्वागत समितीचे आणि आमच्या सांस्कृतिक महोत्सव समितीचे सर्व सदस्य, प्रबंधक, व्हॉलेंटियर्स, या ठिकाणी या कार्यक्रमात विशेषतः पोलिसांची खूप मदत झाली आणि या सगळ्यांनी उत्तम व्यवस्थापन, स्वच्छता, वाहतूक आणि सुरक्षेची काळजी घेत या पूर्ण आयोजनामध्ये त्यांनी सहयोग केला आणि समितीच्या सदस्यांनी खूप परिश्रम केले आणि त्यामुळे हा सगळा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला. बारा दिवस सतत खासदार महोत्सवचे post, photos, reels, live video याचा केवळ आपल्या नागपुरातच नाही तर याबरोबर भारतात देखील आणि भारताच्या बाहेर विदेशात देखील या कार्यक्रमाचं प्रसारण अतिशय उत्तम रीतीने झालं आणि या सगळ्याला पूर्ण जगातल्या लोकांनी या रील्सला खासदार महोत्सवाच्या माध्यमातून फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब इत्यादी सोशल मीडिया हँडल्सवरून करोडो लोकांनी या महोत्सवाचा आनंद घेतला. अनेक लोकांना या ठिकाणी जागा मिळाली नाही, पण त्यांनी आपल्या घरी बसून कार्यक्रमाचा आनंद घेतला. त्यामुळे हा जो सांस्कृतिक महोत्सव आहे हा आता नागपूरकरांचाच नाही, केवळ राष्ट्रीयच नाही तर आता आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक महोत्सव आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे झाला. याबद्दल मी निश्चितपणे आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. या महोत्सवामधून विशेषतः उद्घाटनाच्या दिवशी भगवद्गीतेचा आपण दुसऱ्या दिवशी जो रेकॉर्ड केला, स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांनी उत्तम मार्गदर्शन केलं. हमारे राम या जगप्रसिद्ध नाट्यकलाकृतीचा तीनशे एक्केचाळीसावा प्रयोग उद्घाटनाच्या दिवशी झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रभू रामचंद्राच्या आदेशाने ज्यावेळी रावण मृत्यूशय्येवर आहे त्यावेळी लक्ष्मण त्यांना भेटायला जातात, तो जो प्रसंग होता तो आज सोशल मीडियाच्या द्वारे अनेक ठिकाणी जगातल्या कानाकोपऱ्यात पोहोचला. या ठिकाणी राहुल भुचर यांनी साकारलेले श्रीराम आणि आशुतोष राणा यांनी प्रभावीपणे रावण यांनी आपल्या सगळ्यांच्या हृदयात घर करून एक उत्तम स्थान त्यांनी मिळवलं. यामध्ये जे गीता पठणाचा कार्यक्रम झाला, बावन्न हजार पाचशे एकोणसाठ विद्यार्थ्यांनी त्या तीनशे दोन शाळांमधील पाचवी आणि बारावीतील विद्यार्थ्यांनी भगवद्गीतेचा बारावा, पंधरावा आणि सोळावा अध्याय हा एकत्र पठण करून इतिहास रचला. पण हा कार्यक्रम याकरता शाळेच्या मुख्याध्यापकांनी, अनेक हजारो शिक्षकांनी आणि या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात भाग घेतला आणि विशेषतः World Record Book of India, India Book of Records आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स या ठिकाणी या उपक्रमाची नोंद झाली.
मागच्या वर्षी आपण वंदे मातरम आणि मनाचे श्लोक याचाही पण विश्व रेकॉर्ड प्रस्थापित केला होता. यावर्षी पण हजारो विद्यार्थ्यांनी वंदे मातरमचा जागर केला आणि नागपूरच्या सांस्कृतिक शक्तीचं हे भव्य प्रदर्शन होतं. लोकप्रिय युवा गायक विशाल मिश्रा यांच्या संगीताचा आपण अतिशय मनपूर्वक आनंद घेतला आणि त्याचबरोबर फ्युजन संगीताने देखील तिसऱ्या दिवशी नागपूर पूर्णपणे न्हावून निघालं. रोडू मुजुमदार यांच्या बासरीनी आपल्या सगळं वातावरण भारावलं. केवळ मनोरंजन करा करणं एवढा उद्देश नाही आहे, तर आपली संस्कृती, इतिहास आणि विरासत ज्या गोष्टीशी जोडलेली आहे त्या प्रकारचे देखील कार्यक्रम झाले पाहिजे असा नेहमी आमच्या सगळ्यांचा आग्रह राहिला. त्यामुळे बासरी, सतार, तबला, ड्रम्स, झांज याच्या फ्युजनने नागपूरकरच्या नागपूरकर रसिकांना मंत्रमुग्ध केलं. विक्रम घोष आणि तौफिक कुरेशी यांच्या तालवादनाने तर क्लायमॅक्स केला. अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. चौथ्या दिवशी राष्ट्रसंताची जीवनगाथा दोन हजार कलाकारांनी त्या ठिकाणी अतिशय उत्तम कार्यक्रम केला. आणि पाचव्या दिवशी महाराष्ट्राची हास्य जत्रा यांनी तर आपल्या सगळ्यांना एवढं एवढं हसवलं की त्याचा आनंद घेत असताना अनेक लोकांना पोट दुखण्याची वेळ आली, एवढा आनंद या कार्यक्रमातून आपल्या सगळ्यांना मिळाला. या सगळ्या टीमचंही पण मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर ख्यातनाम संगीतकार विशाल भारद्वाज आणि सु गायिका सुप्रसिद्ध गायिका रेखा भारद्वाज यांचा पण कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. अखिल सचदेवा युवा गायक यांचं तरुणाईला वेड लावणारं कन्सर्ट पण पार पडलं. आणि विशेषतः मिट्टी के रंग हा जो आपल्या स्थानिक कलाकारांनी या ठिकाणी जो कार्यक्रम साजरा केला त्यात जवळपास बाराशे पेक्षा जास्त कलाकार सहभागी झाले होते आणि हाही कार्यक्रम खूप सुंदर होता, कारण आपल्या सगळ्या स्थानिक कलाकारांचं त्या कार्यक्रमामध्ये सहयोग होता. नवव्या दिवशी सुंदर आपल्या इथे कवी संमेलन झालं आणि देशभरातील अतिशय राष्ट्रीय कीर्तीच्या कवींनी दोन अडीच तास कविता, व्यंग, शाब्दिक कोट्यांनी परिसर दणाणून केला टाकला आणि यालाही पण अतिशय थंडीच्या ह्याच्यात देखील आपल्या इथल्या रसिकांनी खूप उत्तम रिस्पॉन्स दिला. शंकर महादेवन यांचा काल झालेला कार्यक्रम हा देखील ऐतिहासिक कार्यक्रम होता. राष्ट्रभक्तींच्या गीतांच्या बरोबरच विशेषतः लोकप्रिय म्युझिक, विशेषतः सिनेमामधली जी गाणी आहेत ती त्यांनी अतिशय उत्तम रीतीने आपल्यासमोर मांडली.
बलसागर भारत हो हम करे राष्ट्र आराधना अशा देशभक्तीपर गीताबरोबर चित्रपट गीतांनी पण मोठ्या संख्येने रसिकांना श्रवणीय आनंद दिला. एक गोष्ट खरी आहे की आपण हे सगळं करत असताना स्थानिक कलाकार पुढे यावेत, स्थानिक कलाकारांचा विकास व्हावा ही तळमळ आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये होती आणि त्यामुळे शंकर महादेवन यांच्या या कार्यक्रमामध्ये नागपूरची गायिका जी आता मुंबईत आहे श्रीनिधी घटाटे यांनी पण उत्तम गायनाचं या ठिकाणी प्रदर्शन केलं. या सगळ्या कार्यक्रमांनी पण आपल्या सगळ्यांना उत्तम आनंद मिळाला. आज विशेषतः आपण सगळेजण अजय अतुल यांचा कार्यक्रम आज ऐकणार आहोत. अनेक वर्षापासून या कार्यक्रमाकरता आम्ही प्रयत्नशील होतो, पण कार्यक्रमाचा योग येत नव्हता. यावेळी अजय अतुल यांचा हा कार्यक्रम हा आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाचा विषय आहे. मी कालच शंकर महादेवन जेव्हा माझ्या घरी आले तेव्हा मी त्यांना म्हटलं की एकदा आमची इच्छा आहे की या कार्यक्रमाकरता अरिजित सिंग यांना बोलवायचं आहे. त्यांनी मला सांगितलं की आप उसको एक बार बोल दीजिए, वो पक्का आएगा. तर पुढच्या वेळी अरिजित सिंग यांना बोलवण्याचा जरूर आपण प्रयत्न करूया, कारण तुम्हाला सगळ्यांनाही त्यांचं गाणं ऐकायचं आहे. पण प्रश्न एवढाच आहे की अरिजित सिंग आल्यानंतर हे स्टेडियम खूप अपुरं पडणार आहे. पण नक्कीच आपण ही इच्छा पुढल्या वेळी आपली पूर्ण करू. यावेळी भक्ती महोत्सवामध्ये जागर भक्तीचा, याच्यामध्ये श्रीराम रक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, शिवम महिम्न स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष, श्री हरिपाठ आणि गजानन विजय ग्रंथाचा एकविसावा अध्याय याचं सामूहिक पठण झालं. तसंच विष्णू सहस्त्रनाम, हनुमान चालिसा, सुंदरकांड, महापरित्राण पाठ, पुरुषसूक्त आणि श्रीसूक्त पठणातही हजारोंनी सहभागी होऊन वातावरण पूर्णतः भक्तिमय केलं. या भक्तीच्या जागरणामध्ये, जागर भक्तीचा कार्यक्रमामध्ये पण खूप चांगला रिस्पॉन्स दिला, याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आपण कार्यक्रमाच्या आधी नागपुरातल्या अनेक स्थानिक कलाकारांना छोट्या छोट्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पण संधी दिली. त्या सगळ्यांनी उत्तम प्रदर्शन कलेचं केलं. बालकला अकादमीच्या चारशे पन्नास बालकलाकारांनी साकारलेली संत ज्ञानेश्वराची दिव्य यात्रा ही आपल्या नागपूरकरांचं डोळ्याचं पारणं फेडणारी ठरली. मी त्या सर्व मुलामुलींना देखील मनापासून त्यांचा अभिनंदन करतो. आज आजचा एक कार्यक्रम आपला या महोत्सवातला दहाव्या वर्षातला शेवटचा कार्यक्रम आहे. पण हे एवढं मोठं आयोजन करणं खूप कठीण आहे.
शारीरिकदृष्ट्याही पण आणि आर्थिकदृष्ट्याही पण. पण या सगळ्या कार्यक्रमाकरता जे स्पॉन्सरर आपल्याला मिळाले त्यामध्ये Reliance Industries Limited, T V S, Hyundai, Mahindra, Ashok Leyland, Honda, Bajaj, Hero, Toyota, Hotel Centre Point, Hotel Sayaji, Hotel Ashok, P D Construction, Ceyane Manas, त्याचप्रमाणे आपली बस आणि महामेट्रो, you C N या सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलं. त्या सगळ्यांचं मी त्यांच्या सहयोगाविना आपण एवढा मोठा कार्यक्रम करू शकलो नसतो. आज हुंडाई कंपनीचे एम डी पण आपल्या कार्यक्रमात उपस्थित आहेत, त्यांचंही पण मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. I am giving my special thanks to Managing Director of Hyundai Automobile Company. Already the respectable Managing Director is present here and I am giving my many thanks to him for his cooperation. या कार्यक्रमामध्ये महानगरपालिका, एन I T, Sakkardara विभागाच्या zone D C P Rao madam, त्याचप्रमाणे पोलीसचे अधिकारी, पोलीसचे सर्व, विशेषतः अनेक पोलीस का अधिकाऱ्यांनी आणि विशेषतः पोलीस कर्मचाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले, आपल्या सगळ्यांना सहयोग केलं. पार्किंग करता आजूबाजूच्या संस्थांनी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली आणि या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आपण एक उत्तम शिस्तीमध्ये या सगळ्या महोत्सवाचा आनंद घेऊ शकलो. त्याबद्दल त्या सगळ्या संस्थांचं मी मनापासून अभिनंदन करतो. दरवर्षीप्रमाणे ह्या मैदानावर ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाने गेल्या दहा वर्षात आम्हाला हे पटांगण उपलब्ध करून दिलं, म्हणून आम्ही हा कार्यक्रम करू शकलो. मी विशेष रूपाने ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या पदाधिकाऱ्यांचंही पण मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमामध्ये साऊंड सिस्टीम अतिशय उत्तम, त्याचबरोबर event management red carpet media Prasanna Atalkar आणि team, sound pro sound Sandeep Baraskar. Sandeep Baraskar यांचं मी विशेष रूपाने कौतुक करतो की त्यांनी जागतिक दर्जाची ही साऊंड सिस्टम या सर्व कार्यक्रमाला उपलब्ध केली आणि हे सिस्टीम देणारे संदीप बारसकर आपल्या नागपूरचे आहेत, याचा आपल्या सगळ्यांना खूप अभिमान आहे.
आपल्या इथे रोज हजार दीड हजार लोक जेवायची. या सगळ्या व्यवस्थांमध्ये फूड जे आहे Krishin caterers, Darshan Pande, lights Vishal Yadav, printing Kalidas printing, Shri Niketan printing, branding Subodh Manjare, Prabodhan Ashtikar, travel agent Manisha travel and Sita travels, Pradeep Katarkar आणि विवेक दुबे, बाउन्सर्स, त्याचप्रमाणे पवनसूत आणि नवीन यांची कंपनी, अशा डायरेक्ट इनडायरेक्टली अनेक लोकांनी आपल्याला खूप खूप सहकार्य केलं. आणि शेवटी सगळ्यात मोठं सहकार्य माझ्यासमोर बसलेल्या नागपूरच्या जनतेने केलं, कारण एवढा कार्यक्रम कुठल्याही गालबोट न लागता यशस्वी झाला. आणि म्हणून पुन्हा एकदा नागपूरच्या सर्व रसिक जनतेला हात जोडून खूप खूप धन्यवाद. आपल्या सगळ्यांचे आभार. आज खरं म्हणजे जास्त वेळ भाषण देणं बरोबर नाहीये, कारण आपण सगळेजण, मी पण अजय अतुल यांच्या गाण्याचा ऐकण्याकरता उत्सुक आहे. पुन्हा एकदा समितीच्या सदस्यांना, आपल्या सगळ्यांना आणि डायरेक्ट इनडायरेक्ट सहकार्य करणाऱ्यांना, एखाद्याचं नाव सुटलं असेल तर त्या सगळ्यांना मी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देतो. नमस्कार.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रमुख अतिथी जिओनजी ली, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर हुंडाई व्यासपीठावर विराजमान आहे. मी माननीय नामदार Nitin Gadkari यांना अशी विनंती करतो की त्यांनी जिओनजी ली यांचा नागपूर नगरीच्या वतीनं आणि खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीनं सत्कार करावा, सन्मान करावा. तसेच आमदार परिणय फुके व्यासपीठावर विराजमान आहे. मी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सचिव जयप्रकाशजी गुप्ता यांना अशी विनंती करतो की त्यांनी परिणय फुके यांचं स्वागत करावं. मनीषजी शुक्ला आणि राहुलजी पुंगाई व्यासपीठावर विराजमान आहे. मी माननीय आमदार नितीनजींना विनंती करतो की त्यांनी त्यांचंही स्वागत करावं, सन्मान करावा. सर्व सन्माननीय प्रमुख अतिथींना नम्र विनंती आहे की त्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं. अवघ्या दोन ते तीन मिनिटात आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
सगळ्या मान्यवरांना विनंती, आपण कृपया समोर स्थानापन्न.